एका न्यायमूर्तींनी एका ज्युनियर वकिलाला एवढं झापलं, एवढं झापलं की तो बिचारा कोर्टामध्येच बेशुद्ध पडला. मी नेहमीच म्हणत असतो आणि मी स्वतः फॉलोही करतो की कोर्टातलं जे वातावरण आहे ते खेळीमेळीचं असलं पाहिजे. वकील आणि न्यायाधीश हे दोघंही they are co equal partners or rather they are two wheels of the golden chariot of justice. दोघेही समान आहेत. आणि वकिलांना खराब वागणूक देऊन तुम्हाला ठीक आहे, तुमचा इगो सॅटिस्फाय होत असेल, परंतु हे तुमचं काम नाही आहे. आणि म्हणून सर्व न्यायाधीशांनाही माझी विनंती आहे की कृपा करून खुर्ची डोक्यात जाऊ नका देऊ. खुर्च्या ज्या आहेत मग त्या आमच्या कलेक्टर साहेबांची असो किंवा मग CO साहेबांची असो, DSPची असो, ती या देशातल्या नागरिकाची सेवा करण्याची, या देशाची सेवा करण्याची ती आपल्याला मिळालेली संधी आहे आणि त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे. मी नेहमीच बाबासाहेब आंबेडकरांनी जे 25 नोव्हेंबर 1949 रोजी भाषण दिलं होतं, आपल्याला सर्वांना माहीत आहे की या देशाच्या जडणघडणीमध्ये या देशाची जी घटना घडली, घटना संविधान जे बनलं, त्या संविधानाच्या निर्मितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि बाबासाहेब म्हणाले की या देशामध्ये जर खऱ्या अर्थानं लोकशाही आणायची असेल तर नुसतं राजकीय लोकशाही येऊन चालणार नाही. बाबासाहेब म्हणाले की the political democracy is of no use unless there lies behind it, there lies below it the social and economic democracy. आणि बाबासाहेब म्हणाले की what is social